हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गो संवर्धन गोशाळेचा चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. parbhani जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील ताडबोरगाव शिवारात हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गो संवर्धन गोशाळेचा 23 जानेवारी रोजी गुरुवारी चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गो संवर्धन गोशाळा पशु निवारा केंद्र संस्थापक अध्यक्ष विजय खिस्ते पाटील यांनी हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विजय खिस्ते पाटील हे गोशाळेमध्ये 73 पशुधनाची सेवा करत असून तसेच आजपासून त्यांनी पक्षी वाचवा अभियान सुरू केले. यावेळी सतीश सातवणकर, संस्थापक अध्यक्ष विजय खिस्ते पाटील, परमेश्वर आबूत, प्रेम जाधव, डॉक्टर प्रवीण खरवडे, विठ्ठल गुगाने, भारत भाऊ ज्ञानोबा कदम, सुभाष डोईफोडे, माधव गुगाने, दिलीप सोनावणे, नाना आबुजे आदींची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. हिंदुहृदयसम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा पशुनिवारा केंद्र या गोशाळेचा आज चौथा वर्धापन दिन. हिंदू बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 2021मध्ये सुरू केलेली ही गोशाळा आज चौथ्या वर्ष पूर्ण केलं आहे. या ठिकाणी लहान मोठे असे 73 पशुधन या गोशाळेमध्ये आहे. या गोशाळेमध्ये आज या शुभमुहूर्तावरती पक्षी वाचवा हे अभियान देखील आम्ही या ठिकाणी सुरू केलं आहे. parbhaniमध्ये मागील बऱ्याच दिवसापासनं, बऱ्याच वर्षापासनं पक्षी वाचवा अभियान सुरू केलं होतं. त्याचा टप्पा आज गोशाळेमध्ये हे पक्षी वाचवा अभियान सुरू केलेलं आहे. यासाहेब ठाकरे गोशाळेच्या या चौथ्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं आज सर्व गोरक्षक गोभक्तांना विनंती करतो की आपण या गोशाळेसाठी सढळ हातानं मदत करावी. या ठिकाणी आपण पाहतच आहात की उन्हाळ्यासाठी आम्ही हिरवी नेटची व्यवस्था केलेली आहे, परंतु पावसाळ्यासाठी आम्हाला हा एवढा शेड आपल्याकडं आहे. पावसाळ्यासाठी या पशुधनाची व्यवस्था करण्यासाठी मी सर्व गोभक्तांना विनंती करतो की आपण वस्तू स्वरूपामध्ये पत्रा असतील, टीन असतील, अँगल असेल, लोखंडाचे पोल असतील, सिमेंटचे पोल असतील, पाण्याचे हौद असतील, हे आपण वस्तू स्वरूपात, दान स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात दान करावं ही या निमित्त विनंती. धन्यवाद.